नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Madhya Pradesh सरकारची लाडली बहन योजना आता महाराष्ट्र सरकारने स्वीकारली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना जाहीर केल्यानंतर या योजनेतल्या त्रुटी दूर करण्यासाठी पुन्हा नव्याने जी आर करण्यात आला. आता अगदी गावोगावी वेगवेगळ्या सेतूमध्ये, तहसील कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी होती आहे. कशासाठी? तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज भरण्यासाठी. आता गावोगावच्या अंगणवाड्यामध्ये देखील अर्ज भरण्यासाठी सु सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, सहकार्य केले जाणार आहे. कारण जे लाभार्थी आहेत त्यांची अडवणूक होऊ नये, त्यांना अडचण निर्माण होऊ नये, यासाठी सरकारने ही योजना केली आहे. शेहेचाळीस हजार कोटी रुपये यासाठी सरकारने बाजूला काढून ठेवलेत. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत जाहीर करण्यात आली, वाढवून देण्यात आली आहे. आता काय आहे, ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे, जे इन्कम टॅक्स भरतात त्यांनाच फक्त अशा योजनेमध्ये अर्ज करता येणार नाही. आता जमिनीची अट दूर करून टाकण्यात आली आहे आणि त्यामुळे गावोगावी अर्जदारांची संख्या वाढती आहे. झालंय काय, अतिशय वेगळी योजना, दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री आता हे गावोगावच्या बहिणीचे अतिशय लाडके भाऊ झालेले आहेत. या योजनेसाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदादांनी तरतूद केली, अजितदादांनी हे मांडलं. पण आता सगळीकडे लाडके होत आहेत ते मुख्यमंत्री. म्हणजे आता मुख्यमंत्री हे एका अर्थाने इस्टॅब्लिश झालेत. पुढची निवडणूक विधानसभेची मुख्यमंत्र्याच्याच नेतृत्वाखाली लढवली जाणार हे पण आता स्पष्ट झालंय. मागच्या लोकसभा निवडणुकीत स्ट्राईक रेट, सर्वात चांगला स्ट्राईक रेट हा एकनाथ शिंदेचा आहे. ते मोठा भाऊ म्हणून भाजपला मान देत असले तरी भाजपपेक्षा स्ट्राईक रेट एकनाथ शिंदेचा आहे आणि एका अर्थाने एकनाथ शिंदेची लोकप्रियता वाढते आहे. चांगली गोष्ट आहे. पण झालंय काय माहिती आहे, या ज्या अशा योजना आहेत या योजनांमध्ये जे पैसे खर्च केले जाणार आहेत हे पैसे सामान्य माणसाचे करातले पैसे आहेत आणि एका अर्थाने हे पैशाचं वाटपच आहे नुसतं. कशासाठी वाटप आहे? निवडणुकीच्या काळामध्ये याचा लाभ होईल असा अंदाज जे मध्य प्रदेशमध्ये झालं त्याचा प्रयोग आपण इकडे करूया. लोकसभेमध्ये झटका बसला आहे, पण आपण बघतोय समाज माध्यमांवरती काय भूमिका येते आहे या सगळ्या योजनेत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तुमच्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायला लागलाय, त्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या भाच्यांना नोकरी द्या, भाच्यांना व्यवसायाला संधी द्या. बघा, म्हणजे आता एक केलं की एक, मग ह्या जर गोष्टी केल्या तर पंधराशे रुपये द्यायची गरज नाही. पंधराशे रुपये तुम्ही फक्त तोंडाला पानं पुसतात, एवढे गरजच नाही आहे. काँग्रेसवाल्यांनी तर साडेआठ हजार रुपये महिना देतो म्हणले होते, तुम्ही पंधराशे देताय म्हणजे तुम्ही सात हजार रुपये कमी देताय. बघा आता ह्या सगळ्या गोष्टी आता म्हणजे याचा परिणाम निवडणुकीमध्ये काय होईल हाही विषय आहे. विधानसभा निवडणुकीमुळे या योजनेचा फायदा होणार आहे का? अर्थात हे केवळ निवडणुकीसाठी नाही असं मुख्यमंत्री म्हणतायत, महायुतीची मंडळी म्हणतायत. प्रत्यक्षामध्ये मग ते किती वर्ष चालणार आहे? नवीन सरकार आल्यानंतर जे कोणाचं येईल त्यांना ही योजना चालवायची आहे का, चालवावी लागेल का? ह्या योजना अशा ज्या जाहीर केल्या जातात, निवडणूक तोंडासमोर ठेवून अशा योजना जाहीर केल्या जातात हे स्पष्ट आहे. त्याचा लाभ शेवटी हा प्रयोग आहे, याचा लाभ विधानसभा निवडणुकीमध्ये होईल असा अंदाज आहे. पण आत्तापर्यंतच्या वेगवेगळ्या योजना ज्या जाहीर केल्या गेल्या त्या योजनांचा लाभ ज्यांना मिळाला त्याऐवजी ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांचा रोष पत्करण्याची पाळी देखील अशा निवडणुकांमध्ये येते. हा आजवरचा अनुभव आहे. कारण अमुक एकाला दिलं, आम्हाला त्या लाभापासून वंचित ठेवलं गेलं, सरकारनं आम्हाला लाभ दिला नाही असा रोष देखील मतपेटीतून व्यक्त होताना दिसतोय, असं ठिकठिकाणचा अनुभव आहे. मध्य प्रदेश सरकारला या योजनेचा लाभ झाला असेल म्हणजे तो पुन्हा महाराष्ट्र सरकारला होईलच ह्याची गॅरंटी देता येत नाही. अर्थात काहीतरी प्रयोग करावे लागतात, नवीन सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. त्यामुळे वीज बिल माफ करण्याची योजना या सरकारनं आणली. सरकारने असं जाहीर केलं आम्ही थकबाकी पण माफ करू, पण आपल्याला माहिती आहे सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी अशी एक योजना निवडणुकीच्या तोंडावरती जाहीर केली होती आणि निवडणूक झाल्या झाल्या ही योजना बासनात गुंडाळून ठेवावी लागली. आता नेमकं काय होणार आहे माहिती नाही, निवडणुकांचे निकाल कसे येतील, या योजनांचा लाभ कसा होईल, पण आत्ता मात्र गावोगावी ह्या योजनेची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणावर होताना दिसते आहे. कारण होते असं, नवीन कुठली काही योजना आली की पैसे मिळाले का, तुला पैसे मिळाले का, विमा आला का, अनुदान आलं का, याच्या व्यतिरिक्त गाव पातळीवरती वेगळ्या चर्चा नसतात. शासनाचे आपल्याला कुठले लाभ मिळत आहेत याचीच चर्चा होते.
शासनाच्या ज्या चांगल्या बाबी आहेत त्याची चर्चा होण्यापेक्षा ज्या बाबीची अंमलबजावणी होत नाही किंवा त्याच्यातल्या अडचणी आहेत त्यावरतीच रोष व्यक्त केला जातो. आगामी निवडणुकांमध्ये हे काय होणार आहे? अर्थात घोडा मैदान फार दूर नाही, अगदी तीन चार महिन्यातच निवडणूक आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत याची मुदत आहे. दोनच महिने निवडणुकांच्या सुमारास दोनच महिने या योजनेचा लाभ होणार आहे आणि त्यातून मग लाभार्थी जे आहेत ते कसं मतदान करतात हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.